नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मार्गशिर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आपण मार्गशिर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करत असतो, गुरुचरित्राचं पारायण करत असतो आणि यावर्षी मार्गशिर्ष महिन्यातील एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि या संपूर्ण मार्गशिर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या काही सेवा आपल्याला करायच्या आहे आणि या सेवा जर आपल्याकडनं झाल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळेल. तर कोणत्या सेवा आपल्याला या मार्गशिर्ष महिन्यामध्ये करायच्या आहे आणि कोणते उपाय करायचे आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. मार्गशिर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार आहे तर ते खूप शुभ मानले जाते. मार्गशिर्ष महिना हा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंना हा महिना अतिशय आवडतीचा महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपल्याकडून भगवान विष्णूंची सेवा जर रोज घडली तर सोन्याहूनही पिवळं आणि नाही काही तर गुरुवारी देखील तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवाही करू शकता. तर बघा, माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्यामुळेच या मार्गशिर्ष महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच ज्या घरामध्ये स्त्रीला मान असतो तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही चिरकाळ टिकत असते. माता लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे आणि त्यामुळे मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजासमोर रांगोळी काढायची आहे. तसेच गुरुवारी कच्चा दूध हे तुळशीला अर्पण करावे. तसेच या मार्गशिर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण देखील करावे. तुमच्याकडनं काहीच होणं शक्य नसेल तर तुम्ही नामजप देखील करू शकता, मंत्रजाप करू शकतात. म्हणजेच तुम्ही गरोदर असाल आणि तुम्ही उपवास नाही केला तरीही तुम्ही सेवा करू शकता, नामस्मरण करू शकता. माता लक्ष्मीची पूजा करतो, पोथी वाचतो, पण सेवा ही महत्त्वाची आहे. तर आपल्याला या गुरुवारी किंवा या मार्गशिर्ष महिन्यातील प्रत्येक दिवशी तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. तर खूप प्रभावी आणि सुंदर सेवा आहे. तर 11 वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. त्यासोबतच आपल्याला कुंकुमार्चन देखील करायचे आहे. तर कुंकुमार्चन हे श्रीसुक्तम पठण करून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन हे तुम्ही तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा माता लक्ष्मी स्वरूप तुम्ही सुपारी घेऊन त्यावर देखील कुंकुमार्चन हे करू शकता. अतिशय सुंदर सेवा आहे आणि खूप चांगला अनुभव देखील तुम्हाला मिळेल. कुंकुमार्चन करताना 108 नावं माता लक्ष्मीचे पठण करून देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्राचे 3, 5 जितके जमतील तितके वेळा तुम्ही पठण करू शकता. त्यासोबतच मार्गशिर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली देखील पठण करावे आणि पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता.
तुम्ही या सेवा या मार्गशिर्ष महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी करू शकता आणि नाही जमला तर तुम्ही मार्गशिर्ष महिन्यातील जितके गुरुवार येतील तर त्या गुरुवारी देखील तुम्ही या सेवा करू शकता. तर बऱ्याचशा अडचणी या तुमच्या दूर होतील आणि माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकेल. तर लक्ष्मी प्राप्ती म्हणजे फक्त पैसा नाही, तर अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकावी, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदावं यासाठी आपल्याला ही सेवा या महिन्यामध्ये करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये सांसारिक आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतात तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहे. यासोबतच आपल्याला 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र पठण करायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र पठण करायचं आहे, 16 वेळा कुबेर मंत्र पठण करायचं आहे, 16 वेळा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि रोज तुम्ही करू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी देखील या मार्गशिर्ष महिन्यामध्ये तुम्ही या सेवा करू शकता. अतिशय छान अनुभव तुम्हाला मिळेल. तर या सेवेमुळे तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या हळूहळू दूर होतील. मार्गशिर्ष महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र महिना मानला जातो आणि त्यामुळे जास्तीत जास्त सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायच्या आहेत.